नमस्कार मंडळी, महासंवाद मराठीमध्ये स्वागत. आपल्यासोबत आहे राधा, जिचं जगातील सर्वात छोटी म्हैस, अ, हिचं रेकॉर्ड आता नुकतंच गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड झाले, म्हणजे जगातील सगळ्यात छोटी म्हैस म्हणून हिचं रेकॉर्ड झालेलं आहे. आणि ही जी म्हैस आहे ती आपल्याच माण तालुक्यातील अ, मलवडी या गावामध्ये आहे आणि अनिकेत बोराटे या म्हैशीचे मालक आहेत. यांनी गेल्या तीन ते चार वर्षामध्ये सांभाळलेली आहे आणि ही म्हैस जी आहे ती महाराष्ट्रातील जे नामांकित कृषी प्रदर्शन आहे याच्यामध्ये हिनं प्रथम क्रमांक आणि अनेक बक्षिसं देखील मिळवलेली आहेत. अं, विशेष म्हणजे सेवागिरी महाराजांचं कृषी प्रदर्शन असेल, सोलापूरचं सिद्धेश्वर महाराजांचं कृषी प्रदर्शन असेल, अशा अनेक कृषी प्रदर्शनामध्ये ही विजेती ठरलेली आहे. आणि ही जी आता तब्बल एकवीस लाखापेक्षा जास्त मागणी देखील जी आहे ही राधाची झालेली आहे. तरी पण ही म्हैस विकायची नाही असं अ, राधाच्या मालक जे आहेत अनिकेत दादा त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि ह्या म्हशीचा जो सांभाळ आहे, हिला रोजचं जे अ, खाद्य जे आहे ते म्हणजे भुसा असेल, अंडे असतील किंवा आ- आपल्याकडे जे माळ आहे त्या माळा सुद्धा ही म्हैस अ, जो चारा आहे, सुका ओला चारा आहे, ती सुद्धा खाती. आणि ह्या म्हशीला आता नुकतंच अ, काही दिवसात वर्ल्ड रेकॉर्डचं जे प्रमाणपत्र आहे ते अमेरिकेतून अ, काही दिवसात आता पोहोचतंय. तर हिचा या म्हशीचा संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो आपण Mahasanvad Marathi या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर आपण नक्की बघा. हीच ती राधा आहे जी जगातील सर्वात बुटकी म्हणजे लहान म्हैस म्हणून अ, तिची नवी ओळख अ, आता आलेली आहे. आणि येणारे जे भारतातील किंवा अनेक कृषी प्रदर्शन आहे या कृषी प्रदर्शनामध्ये आपल्याला राधा पाहायला मिळणार आहे.